नमस्कार जेजाऊ टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत जेजाऊ टाइम्स चे पत्रकार तानाजी गोडके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छुक बापू घोटकर व सर्व मित्र परिवार तसेच संपूर्ण पत्रकार परिवार व जेजाऊ टाइम्स न्यूज परिवार आता बातमी पुढील प्रमाणे बार्शीतील नामांकित शाळा सुयश विद्यालय संदर्भात श्री नलावडे सर यांची लाईव्ह पत्रकार परिषद परिषदेचा विषय सुयश विद्यालय हे अनधिकृत नाही पाहुया नलावडे सरांची लाईव्ह पत्रकार परिषद आधी एक विषय श्री नसरत यांनी जे पीए विद्यालयाची इमारत अनाधिकृत आहे म्हणून उपोषण सुरू केलेलं होतं त्याच्या बाबतीत काही पत्रकार मानवाचे फोन आले आणि मग त्यांना ते देण्याचा दे पेक्षा सर्वच पत्रकार बांधवांना इथं बोलवून वस्तुस्थिती काय आहे याचा खुलासा करावा म्हणून आज रामदांदा विनंती केलेली आहे एक या विद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी नगरपालिका प्रशासनाने पूर्व परवानगी घेऊनच इमारती बांधकाम त्याचे बांधकाम परवान्याच्या प्रश्न दिलेले फक्त विषय हा होता की பார்த்த मुलगा आमच्या शाळेत पुणे तेव्हा ते विषय फक्त आमचा आहे ती सातशे नव्याण्णव आणि शेजारी त्यांचे गट नंबर आठशे आमच्या आम्हाला अंधारात ठेऊ त्या गट नंबर आठशेचा लऊट टाकला कसले आम्हाला पूर्व नाही काय आणि त्यांनी ज्यावेळेस तेन दगड रोवले तो असून त्यावेळी ते आमच्या हाती

त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं परंतु त्यांची मानसिकता नाही म्हणून कोर्ट प्रकरण आहे कोर्ट प्रकरण विड्रॉल करून घेण्यासाठी ही त्यांचा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे या बाबतीमध्ये काही शासकीय मोजणी वगैरे याच्या अगोदर काही झालेले आहे आहे ना शासकीय मोजणी झालेली आहे त्या शासकीय मोजणीचे नाकाचे माझ्याकडे आहेत ते एकोणीसशे शहाण्णवला जैन मंदिर ज्यावेळी आलं या सातशे नव्याण्णवचा पूर्ण घटाचा त्यांच्या चित्र मनात त्यांनी पॉईंट आधी करता फक्त इथं बाजूला लागेल ना पण तू बनवा आपली रिपोर्ट कमिशन लागलेली आहे we होते मी म्हणलं आमचे काहीच नाही फक्त तुम्ही आमचे जे हात येईल तेवढीच फक्त हात सोडा आम्हाला तुमच्या जागेची गरज नाही खालच्या बाजूला जी मुलं टीमने खेळणार आहेत त्याच्यासाठी मी कंपाऊंड बोर झाडी लावून एक मैदान मैदानाच माग नाही ज्यावेळेस माझ्या तक्रारी केल्या ज्यावेळेस मी तुमच्या इथल्या शाळा आहेत

असते की त्याने जे लगतचे सहधारक असतात त्यांना नोटीस दिली नाही तशी नोटीस काही दिलेली नाही सगळं बनवा बनवी आपण तयार केलं त्याच्या विरोधात मी जिल्हा गुन्हे ॲडमिट जे असतात त्यांना संबंधित कर्मचाऱ्यावरील फौजदारी दाखल करण्याबाबतची परवानगी सुद्धा मागितली आणि आता संयुक्त आपण म्हणतात की संयुक्त आपण मोजणी करूया आमची तुम्हाला मान्य नसेल किंवा तुम्ही आम्हाला नसेल तरी संयुक्त करू